साधारणपणे 1.5, 5, 7, 9 आणि 11 दिवसांचा गणपती आपल्याला ठाऊक आहे. मात्र sawantwadi तालुक्यातील मळगाव येथील गोसावी घराण्यात चक्क 1.5 दिवसाच्या नागोबाचे विधिवत पूजन करून नागपंचमी साजरी करण्याची अनोखी परंपरा आजही सुरू आहे. मळगाव रस्तावाडी येथील गोसावी घराण्यात तब्बल 150हून अधिक वर्ष ह्या 1.5 दिवसाच्या नागपंचमीची अनोखी प्रथा आजही जपली जाते. विशेष म्हणजे 1.5 दिवसांचा हा नागोबा चक्क 5 फणांचा असतो. श्रावण महिन्यातील पहिला सण म्हणून नागपंचमी विशेष महत्त्व आहे. पारंपरिक सण उत्सवातील धार्मिकता जोपासणारा आणि प्राणीमात्रांविषयी प्रेमभावना आणि निसर्ग संवर्धन तसेच सामाजिक एकोपा निर्माण करणारा हा सण, म्हणूनच नागपंचमी या सणाकडे विशेष पाहिले जाते. शेतकऱ्यांचा मित्र समजल्या जाणाऱ्या नागाची विधिवत पूजा करून नागपंचमी साजरी केली जाते. विशेषतः तळ कोकणात नागपंचमी हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. मातीच्या नाग प्रतिमेचे पूजन करून तिला लाह्या आणि दुधाचा नैवेद्य दाखविला जातो. सकाळी मूर्ती आणून सायंकाळी 5च्या सुमारास अळवाच्या पानावर विसर्जन केले जाते. मात्र मळगाव येथील रस्तावाडी येथील गोसावी घराण्यात चक्क 1.5 दिवसाचा नागोबा आणि तोही 5 फणांचा यांची प्रतिमा पूजन करून नागपंचमी उत्सवात साजऱ्या करण्याची 150 वर्षांची परंपरा आजही सुरू आहे. पाहूया.
150 वर्षापासून परंपरा चालत आलेली आहे. त्यामुळे वडील वगैरे पूर्वज आमचे करायचे, त्याच्याप्रमाणे आम्ही जतन करण्याचा प्रयत्न चाललेला. तर त्यावेळी कसा वारुळातून माती आणून ती एकत्र मातीन तो तयार करून नाग असा पूजवला जायचा. आता कशी जशी सुधारणा झाली तसा तो नाग आम्ही रेडीमेड तयार करून आणतो आणि पूजेला लावतो. पण जी आमची पूर्वीपासूनची वारुळापासून तयार करण्याची प्रथमा ती जतन करण्याचा प्रयत्न करून ती एक तिथून पूजा करून तिथून माती आणली जाते आणि तिथे ती पूजेला ठेवली जाते. नंतर आम्ही ती पूजा करतो, म्हणजे नागाची पूजा. आणि त्यावेळी ओवसाचा कार्यक्रम असा चालला. त्या दिवशी 1.5 दिवसाचा आमचा ओवसा असतो. दीड दिवसात ओवसा केलेला असतो. 1.5 दिवसाचा नागपंचमीचा कार्यक्रम असतो. आणि असे आम्ही जतन करत चालवलं आहे. बरोबर. त्यावेळी फुगडी वगैरे करणं कार्यक्रम असा म्हणजे पातोळ्यांचा निवेद, दुसऱ्या दिवशी करंजा म्हणजे तुपातल्या करंजा आणि मग संध्याकाळचे भजन वगैरे करून आम्ही 1.5 दिवसापर्यंत विसर्जन करतो.
आमच्या सासू सासऱ्यांनी सुमारे 150 ते 200 वर्षापूर्वीची ही पारंपरिक परंपरा आहे. त्याप्रमाणे आम्ही इथे पाच फणाचा 1.5 दिवसाचा नागोबा आम्ही पूजन करतो. त्यासाठी आम्ही पातोळा आणि करंजाचा नैवेद्य देवाला अर्पण करतो आणि दुसऱ्या दिवशी भाकरी, चपाती आणि शेगलाच्या भाजीचा नैवेद्य करून नागोबाचं विसर्जन करतो. हौसा दरवर्षी तुम्ही म्हणताच ना, आपण गणपतीत हौसा करतो, पण आमची परंपरा 150 वर्षापूर्वीची आहे. त्याच्यामुळे आम्ही नागोबाकडे हौशाचं पूजन करतो.